बिहार विधानसभा निवडणुकीचा दुसरा आणि अंतिम टप्पा आता पार पडलाय. राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये एकशे बावीस जागांसाठी झालेल्या मतदानानं राजकीय वातावरण चांगलंच रंगवलं. लाखो मतदारांनी घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावला आणि एक हजार तीनशे दोन उमेदवारांचं भवितव्य EVM मध्ये बंद केलंय. या टप्प्यात एनडीए आणि महाआघाडी या दोघांचीही प्रतिष्ठा पणाला लागली होती. मिथिला, सीमांचल आणि चंपारण ते मगधपर्यंत राजकीय दिग्गजांनी आपल्या पक्षाची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी पूर्ण ताकद झोकून दिली. भाजप आणि JDU ला सत्ता टिकवायची आहे तर RJD आणि Congress ला पुनरागमनाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. असदुद्दीन ओवेसी, Jitan Ram Manjhi आणि Upendra Kushwaha यांच्यासाठीही हा टप्पा प्रतिष्ठेचा ठरलाय. आता सगळ्यांच्या नजरा निकालाकडे लागल्या आहेत. कोण जिंकणार सत्तेचा खेळ हे काही दिवसात स्पष्ट होईलच. बिहारमध्ये लढाई जबरदस्त झाली आहे आणि निकाल तितकाच रोचक होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये कुणाचं सरकार येणार? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Tyach Kay Maharashtra ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.